गुड मॉर्निंग मैत्रिणी, शुभ सकाळ सर्व सर्वांना. तुम्हाला आजचा दिवस चांगला जावो मैत्रिणी, आनंदाचा जावो. आज आहे मैत्रिणी सोमवार, भोलेनाथाचा वार आहे, शिवशंकराचा. मला मैत्रिणी आंघोळ झाल्या झाल्या लगेच देवपूजा करून घेत असते मी, पुन्हा मग दुसरे काम करत राहायचे. अभिषेक मैत्रिणी मी कालच घातला होता देवाला, दही, दूध, तूप, साखर सगळं घेऊन, कारण आज माझ्या मग इतकी काम असते सोमवारचं, बस बाजारानं भाजीपाला आणायला जाय, पुन्हा काही बी कामं निघते तर अचानक मसाला करायचा आहे मला, त्याच्यामुळं मग कालच अभिषेक घालून घेतला मी. ओम नमः शिवाय शिवशंभो हर हर महादेव शिवशंभो. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौळी चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा, कोटी नमन दिगंबरा. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अटळ की अवधूत हे स्मरण प्रदामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती हि मन नाम नाघ्या दितीत, स्वामीच ह्या पंचामृतात. येती ती आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. गा होई जागा श्रद्धे स्वरूप, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. नमो स्वामी राजं दत्तावतारं, श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं, ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते. हे स्वामी राजं दत्तावतारं, श्री विष्णू ब्रह्मा शिवशक्तिरूपं, ब्रह्मस्वरूपाय करुणाकराय स्वामी समर्थाय नमो नमस्ते.
चला मैत्रिणींनो, आता छानपैकी आरती करू. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव घालीन लोटांगण वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणी नमा. त्वमेव माता च पिता त्वमेव त्वमेव बंधू च सखा त्वमेव त्वमेव विद्या दृढं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणां विद्यात्मनां प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्वे. चला मैत्रिणींनो, आज मैत्रिणींनो मी देवाला दूध ठेवणार आहे. मैत्रिणींना देवपूजा झाली ना आधी देव आपल्याला आता नंतर नैवेद्य दाखवायचा मैत्रीण जेव्हा होईल तेव्हा. पण देवाला ना थोडी दूध साखर आणि पाणी असं ठेवायचं. आणि मग तुम्हाला जर एखादा नाही जर ठेवा वाटलं तर एखादं फळ ठेवायचं मैत्रिणी देवाला फळ म्हणजे कसं सकाळी सकाळी देवाला आपलं एक नैवेद्य जाते आणि पुन्हा तुम्ही देवाला दुसरा नैवेद्य करू शकतात मैत्रिणी. चला मैत्रिणी, मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना.